अ, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेमधून आपल्याला इथं आंबा लागवड केलेली दिसत आहे. आपण हदगाव पावडे येथे आहोत. तर अ, कृषी सहाय्यक पवार साहेब, अ, काय योजना आहे आणि काय याची प्र- प्रक्रिया काय आहे?
अ, भाऊसाहेब फुंडकर अ, फळबाग लागवड योजनेअंतर्गत अ, सर्व फळबाग लागवडीसाठी त्याला अनुदान आहे. पहिल्या वर्षी पन्नास टक्के, तीस टक्के आणि वीस टक्के असं अनुदान भेटतं. तीन वर्षात त्याला शंभर टक्के अनुदान भेटतं. सुरुवातीला शेतकऱ्यांनी अर्ज करायचा आणि ज्या ज्यावेळेस निवड होईल त्यावेळेस त्याला पूर्वसंमती मिळून जाते. तांत्रिक प्रशासकीय आमच्या जे प्रोसिजर आहे, तांत्रिक प्रशासकीय मान्यता घेऊन अ, लागवड केल्यानंतर त्यांनी फक्त गव्हर्नमेंट अप्रूव्ड नर्सरीची म्हणजे सरकार मान्य नर्सरीची पावती अपलोड करायची. जे खत बियाणं लाग खत अ, आणि अ, समजा बुरशीनाशक जे वापरलेलं आहे त्याची एक पावती अपलोड करायची आणि त्याच्यानंतर त्याचे रेकॉर्डिंग होऊन त्याचं अनुदान त्यांच्या अ, खात्यात पडून जातं.
पावडेजी, तुम्ही हे आंबा जे आहे लागवड केलेली आहे, ही पाच बाय पाच मीटरवर म्हणजे घन पद्धतीने आंब्याची लागवड केलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा हा हा.
ही कोणती जात आहे आणि हे कुठून हो- आणलेलं आहे तुम्ही?
हे आपण अं, केसर जाते, म्हणजे आपल्या भाषेत सांगितलं केसर जाते आणि आपण ही शासन मान्यता परतूर नर्सरी आहे, आपण तिथून ही आणलेली.
चालेल. तर अ, या प्रकारे आपण बघू शकता शेतकरी बंधूंनो, आपल्याला सुद्धा आपल्या शेतामध्ये फळबाग लागवड करायची असेल, यामध्ये आंबा आहे, पेरू आहे, सीताफळ आहे, संत्रा, मोसंबी, हा म्हणजे अनेक प्रकारचे जे फळपिकं आहेत हे आपण या योजनेतून अ, लागवड करू शकता.
द्राक्ष आवाकाडो आहे आता नवीन.
यासाठी तुपल्या आपल्याला महाडीबीटी या वेबसाईटवर अर्ज करायचा असतो आणि पवार साहेबांनी आत्ताच आपल्याला निवड कशी होती याची प्रक्रिया सांगितलेली आहे. तर अ, ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची आहे फळबागाची ते अर्ज करू शकतात. धन्यवाद.
धन्यवाद.